नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Fashion Clubमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला एक बोटनेकचा चार्ट दाखवणार आहे. जो बोटनेकचा चार्ट पूर्ण बॅक साईड आणि फ्रंट साईड boat neck आहे. त्याच्यासाठी मापे कशी घ्यायची पूर्ण, त्याचे छातीचे माप, समजा एक छातीचे माप कोणतेही असू द्या, तर कोणत्या मापासाठी किती शोल्डर घ्यायचे, मोंढा किती घ्यायचा, गळा रुंदी किती घ्यायची, गळा उंची किती घ्यायची आणि जो आडवा टक्स पॉईंट असतो, म्हणजे आपले हे जे दोन पॉईंट असतात त्या पॉईंटचे माप कसे घ्यायचे आणि किती घ्यायचे हेही मी दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण चार्ट आहे, डिटेल माहिती आहे. जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला तर एक लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न करता तो चार्ट कसा आहे तो पाहूयात. याच्यामध्ये जो आहे ते boat neck chart आहे आणि फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्हीसाठी आहे. तर त्याचे छातीचे माप, शोल्डर, मोंढा, गळा रुंदी, गळा उंची आणि आडवा जो टक्स आहे तो कसा घ्यायचा हे दाखवणार आहे आजच्या चार्टमध्ये मी. तर चला आपण त्याची मापे कशी आहेत ते पाहूया. 28 ते 29 साईजसाठी शोल्डर घेतलेले आहे 6.5 इंच. जेवढे शोल्डर घेतलेले आहे तेवढाच मोंढा पण घ्यायचा, मोंढा पण 6.5 इंचाचा. आता गळा रुंदी घ्यायची 6.5 इंच शोल्डर, मोंढा 6.5 इंच आणि गळा रुंदी जी आहे ती 4 इंचाची आहे, कारण बोटनेकमध्ये गळा रुंदी जी असते ती जास्त असते. आणि गळा उंची जी आहे ते 3.5 किंवा 4 इंच घेऊ शकता. आणि आडवा जो टक्स आहे 3.5 किंवा 4 इंच, मी अर्धा इंच प्लस केलेले आहे. आता आडवा टक्स जो घ्यायचा आहे तो 3.5 इंचाचा घ्यायचा. आडवा टक्स झाला 3.5 इंचाचा. आता आपण पुढचे माप पाहूया. आता आपण पुढील माप पाहूया. 30 आणि छाती माप जे आहे ते 30 आणि 31 छातीसाठी. तर त्याच्यासाठी शोल्डर किती घ्यायचे, 30-31 मापासाठी 6.5 इंच शोल्डर घेतलेले आहे, मोंढा पण घेतलेला आहे 6.5 इंचाचा, गळा रुंदी आहे 4 इंचाची आणि गळा उंची जी आहे, गळा उंची घेतलेली आहे 3.5 इंच किंवा 4 इंच. 3.5 बसू शकते किंवा 4 तुम्हाला जो आवडत असेल तो गळा रुंदी टाकू शकतात तुम्ही, हे सॉरी गळा उंची टाकू शकतात. आणि गळा जो आडवा टक्स पॉईंट जो आहे, आडवा टक्स पॉईंट आहे तो 3.5 इंचाचा. तर शक्यतो जवळजवळ आपले दोन्ही 28 ते 30 माप दोन्ही सेमच येते, म्हणजे थोडाही बदल त्याच्यामध्ये होत नाही आहे. आता आपण 32 साईजसाठी पाहूया, 32-33 मापासाठी पाहूया. 3.5 किंवा 4 इंचाचा गळा उंची येते, गळा उंची 6.5 इंच शोल्डर, मोंढा 6.5 इंचाचा, 4 इंच गळा रुंदी, गळा उंची 4 इंच आणि 3.5 इंच आडवा टक्स पॉईंट. आता आपण 32 साईजसाठी पाहूया. 32 आणि 33 साठी 6.5 इंच शोल्डर आहे आणि मोंढा आहे तो 6.5 इंचाचाच आहे. गळा रुंदी जी गळा रुंदी घेतलेली आहे ती 4.5 इंचाची.
गळा उंची जी आहे ती 4 इंच आणि आडवा टक्स जो आहे तो 3.5 इंचाचा घ्यायचा. हे जे माप दिलेले आहे ते एकदम परफेक्ट बसते. तुम्ही नक्कीच ट्राय करा, कटिंग करा आणि मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. चला आपण हे 32 आणि 33 साईजसाठीचे माप झाले. आता आपण 34 आणि 35 साठी पाहूयात. 7 इंचाची जे आहे ते शोल्डर घेतलेले आहे, 7 इंच मोंडा घेतला आणि गळा रुंदी जी आहे ते 4.5 इंच घ्यायची. 4.5 इंच गळा रुंदी झाली. आता गळा उंची पाहूयात. गळा उंची घ्यायची आहे आपली 4.5 इंच आणि आडवा टक्स जो आहे तो 4 इंचाचा घ्यायचा. 7 इंच, 7 इंच, 4.5 इंच, 4.5 आणि 4 इंच. आता 36 आणि 37 साठी माप पाहूया. 7 इंचाची शोल्डर घेतलेले आहे, 7 इंचाचे, मोंडा 7 इंचाचा आणि गळा रुंदी जी आहे ते 4.5 इंच, गळा उंची जी आहे ती घ्यायची आहे 4.5 इंचाचीच आणि आपल्याला आडवा टक जो घ्यायचा आहे तो 4 इंचाचा घ्यायचा आहे. म्हणजे पहा 34 आणि 36 जे माप आहे ते मेजरमेंट जे आहे ते आपले सेम येते. आता आपण पुढचे माप पाहूया. 7.5 इंच शोल्डर येते, 7.5 इंच मोंडा येतो, गळा रुंदी जी आहे पुढची गळा रुंदी येते 4.5 इंचाची आणि गळा उंची जी येते आपल्याला जी घ्यायची असते गळा उंची ती पण 4.5 इंच आणि आडवा टक्स जो असतो तो आडवा टक्स घ्यायचा आहे 4 इंचाचा. म्हणजे हे पुढचे हे दोन्ही मापे म्हणजे 38 आणि 39 साठी हे माप झालेले आहे. आणि आता आपण पाहूया 40 आणि 41 साईजसाठी. तर त्याच्यासाठी आपल्याला 7.5 इंचाची शोल्डर टाकायचे, मोंडा टाकायचा आहे 7.5 इंचाचा, गळा रुंदी आहे 4.5 इंचाची आणि गळा उंची पण 4.5 इंच आणि आडवा टक्स जो आहे तो 4 इंचाचा घ्यायचा. म्हणजे दोन्ही 38 आणि 40 सेम माप येते आपले. म्हणजे थोडाही आपला बदल नाही झाला तर नाही केला तरी चालतो, एकदम परफेक्ट माप बसते. आता आपण 42 आणि 44 साठी माप पाहूया. 42 आणि 44 साठी शोल्डर आलेले आहे घ्यायचे आहे आपल्याला 8 इंच, मोंडा घ्यायचा आहे 8 इंचाचा, गळा रुंदी घ्यायची आहे त्याची आपल्याला 5.5 किंवा 5 इंच, दोन्ही 5नीही बसते blouse आपले आणि 5.5नीही बसते. आणि जी गळा उंची जी आहे ते 4.5 इंच घ्यायची आणि आडवा टक्स जो आहे तो 4 इंचाचा घ्यायचा. आता आपण 44 साठी पाहूया. 44 आणि 45 साईजसाठी, 44 आणि 45 साईजसाठी मापे कशी घ्यायची असतात. 8 इंचाची आहे ती शोल्डर घ्यायचे, मोंढा घ्यायचा 8 इंचाचा, गळा रुंदी घ्यायची 5.5 इंचाची आणि गळा उंची जी आहे ते 4.5 इंच घ्यायची आणि आडवा टक्स जो आहे तो आपल्याला आडवा टक्स घ्यायचा आहे 4.5 इंचाचा. किती कोणते माप झाले हे 44 आणि 45साठी 4.5 इंचाचा आडवा टक्स घ्यावा लागतो आपल्याला. आता आपण त्याची हे 44 आणि 45चे पाहिले, आता 46 आणि 47चे पाहूया. पहा, त्याच्यासाठी आपल्याला गळा जे शोल्डर आहे, शोल्डर घ्यायचे आहे 8 इंचाचे, मोंढा घ्यायचा आहे 8 इंचाचा आणि गळा रुंदी जी आहे ते 5.5 घ्यायची आणि गळा उंची जी आहे ते 4.5 घ्यायची आणि आडवा टक्स जो आहे, आडवा टक्स घ्यायचा आहे आपल्याला 4.5 इंचाचा. हे किती 46 आणि 47साठी झालेले आहे. आता आपल्याला 48 आणि 49 साईजसाठी पाहायचे आहे. 48 आणि 49 साईजसाठी शोल्डर घ्यायचे आहे 8.25 इंचाचे, मोंढा घ्यायचा आहे 8 इंचाचा, गळा रुंदी घ्यायची आहे 5.5 इंच आणि गळा उंची घ्यायची आहे 4.5 इंच आणि आडवा टक्स जो आहे तो 4.5 इंचाचा घ्यायचा आहे. हे झाले 48 आणि 49 साईजसाठी. आता आपण पुढचे माप पाहूया 50 आणि 51 साईजसाठी. हा 1.25, 8, 8, 5.5, 4.5, 4.5. आता 50 आणि 51 साईजसाठी घ्यायचे आहे 8.50 इंच, म्हणजे 8.75 इंचाचा 8.50 आणि गळा शोल्डर घेतले 8.50, मोंढा घ्यायचा आहे 8 इंचाचा, गळा रुंदी घ्यायची आहे 6 इंचाची, गळा उंची घ्यायची आहे 4.5 इंचाची आणि आडवा टक्स जो आहे तो 4.5 इंचाचा घ्यायचा आहे. मी आता आकृती काढून तुम्हाला दाखवणार आहे की कोणते माप कसे घ्यायचे आहे ते. पहा, मी आकृतीवर दाखवते. ही आहे आपली बंद बाजू, म्हणजे अखंड बाजू आहे, काही बंद बाजू. आता ती जी आपण डबल घडी घालून जी घेतो blouse ची जी डबल घडी घालतो ती बाजू आहे. आता आपल्याला शोल्डरचे माप टाकायचे आहे. पहिल्यांदा शोल्डरचे माप टाकायचे. जेवढी तुमची शोल्डर असेल ती ह्या पद्धतीने टाकून घ्यायची. खाली घेतलेला आहे मोंढा, मोंढ्याचा आकार रेष ओढून चौकोन बॉक्स करून घेतला आणि मोंढ्याचा जो आहे तो आकार देऊन घेतला. आता हे पॉईंट जे दिलेला आहे तो छातीचा पॉईंट आहे आणि खाली जे रेष ओढत आहे ते फिटिंगचे माप आहे आणि पुढचे जे आहे ते शिलाई मार्जिन आहे. आता आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे, कारण बोटनेकमध्ये जे आहे ते गळा रुंदी असते जास्त असते आणि साध्या blouse मध्ये गळा रुंदी कमी असते. तर हे झाले शोल्डर. आता गळा रुंदी टाकूया.
आता ही जी आली आपली गळा रुंदी, आपण जी 4 3 जे काय आपण चार्टमध्ये दिलेली आहे त्या पद्धतीने आपण इथं गळा रुंदी टाकायची. पहा ही झाली गळा रुंदीचा पॉईंट. आता गळा रुंदीपासून आपल्याला खाली घ्यायची आहे 3.5 इंच, 4 इंच, 4.5 इंच जे आपल्या चार्टमध्ये आहे तुमच्या साईजनुसार तुम्ही कमी जास्त करा. आणि आकार जो आहे तो ह्या पद्धतीने आकार द्यायचा, कारण बोटनेकच्या ब्लाऊजला खोल गळा नसतो आहे, असा मी जसा व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. आता गळा रुंदी घेतली मी 3.5 इंचाची आणि पूर्ण ब्लाऊजचे खालचे माप जे आपण नॉर्मल ब्लाऊजला टाकतो ते सेम आहे. आता आपण फ्रंट साईडला जो आडवा टक्स घ्यायचा आहे तो कसा घ्यायचा ते पाहूयात. त्याची मी आकृती काढून घेते आधी. म्हणजे ब्लाऊजचे समोरील माप असते, कटोरी blouse घ्या, प्रिन्स कट घ्या, तुम्ही कोणतेही माप घेऊ शकता, कोणतेही blouse असेल तरी तुम्हाला काहीच अडचण येणार नाही टक्सचे माप घेण्यासाठी. हे पहा मोंढ्याचे माप काढून घेतले, हा पुढचा गळा झाला, गळ्याचा आकार देऊन घेतला. आता खालची क्रॉसपट्टी काढूयात. ही झाली क्रॉसपट्टी. आता आपल्याला एकदम मधला सेंटर काढून घ्यायचा, म्हणजे हुकलुक पट्टी जी असते ती पट्टी. आता डीप नेक असू द्या किंवा बोट नेक असू द्या, कोणताही माप असेल तरी हे टक्सचा जो पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला तो सेम येतो. तर हे जे दोन्ही कटोरीचे टोक म्हणा किंवा प्रिन्स कटचा जो टोक येतो तो वरच्या साईडने जेवढे आपले बस्ट पॉईंट आहे तेवढा घ्यायचा आणि तिथून आपल्याला आडवी लाईन मोजायची, म्हणजे आडवी माप मोजायची आणि त्याच्या अर्धे करायचे. म्हणजे आपला जो सेंटर येतो गळ्या जे ब्लाऊजचे जे हुकलुक पट्टी आहे त्याचा तेवढे माप आपल्याला मिळाले पाहिजे. तर हे आहे आडवा टक्स कसा घ्यायचा हे सांगितलेले आहे. पहा मी सांगितलेली पद्धत तुम्हाला किती लक्षात आलेली आहे आणि तुम्ही ह्या पद्धतीने कधी blouse कटिंग केले होते का, नक्कीच मला कमेंट करा. हा झाला पाठीचा टक्स. तुम्ही उंची साईजनुसारही कमी जास्त टक्स करू शकता. हे पहा हा जो चार्ट आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुमच्या वहीमध्ये एकदा नोट करून घ्या, म्हणजे तुम्हाला कटिंग करायला जे आहे ते एकदम सोपे आणि परफेक्ट येईल.